करावं लागेल का?
Hi, good afternoon.
Good afternoon झालंय का? झालंय झालंय.
झालंय की.
तर चला, गुड आफ्टरनून झालं तरी आमचं काय आवरा नाही. आम्ही काढलंय जत्रा.
जत्रा म्हणजे भांडी.
होय, भांडी कुंडी वाकडा त्या दिवशी धुतल्या.
हा.
भांडी कुंडी आणि ही चिप्स केले, चिप्स मस्त असं.
काही आमच्याकडे असले आम्ही आमच्याकडे.
हम्म? शेवगा.
इकडं सगळी भांडी धुतली.
सगळी घासून पालती घातल्यात, बाळ झोपले. आणि आता हे डबं एवढं रिकामं केलंय सामान त्यातलं, हे पण घासायचं ते या, कारण की लई चटचटले, चिकाट झाले.
हम्म.
कवा घासलं होतं, गटार घासलं होतं. हे बेसन पीठ कशात तर काढून ठेवावं लागेल.
हम्म.
सगळं नीटनाटकं ठेवून घासून.
ते फरसाना एकात होत मग त्याच्या बेसन पिठावर पिशवी होईल.
ही ही पिशवी मग
ती नाही, ती आता दोन गटूळ टाकल्यात का नाही तो ह्यात फरसाना.
फरसाण.
हा, ही एक आणि पापडी एक होय.
कोणची काय? नाही नाही, चुकूबाईने दिलेली.
हा,
ते कागद कॅरी बॅग मोठं आहे.
बर बर.
दुईचं एक कर.
आणि त्यात बेसन पीठ होतोय. तर चला, आवरायचं चाललंय आमचं. आईचं चाललंय जेवण. आईकडे दाखव. आणि आताशी जेवताय वे.
मग आता हे पसारा घासल्याशिवाय.
माझ्या ध्यानातच नव्हतं. आम्ही काय केलं, मी मस्त अशी चपात्या केल्या, शिमला मिरची केली पोरींला आवडती म्हणून, आणि जेवलो आम्ही. मग आईने भांडी सफा सफा घासून दिली. ज्ञानेश्वरी बाळाने छोटी छोटी घासली आणि मी धुवून पालती घातली मस्त अशी. तर तो का आता मला घर झाडून झटकून घासून धुवून स्वच्छ करायचं.
हम्म.
घर सगळं रिकामं झालंय, मान्य आहे ही चकाचक. तर जत्रेला काढते तर सगळीच काढते धुणं धाणं. आम्हाला सुतक पण होतं थोडं, ती पण काढावं लागलं होय.
हम्म.
आता मामी करंजा करायची.
सगळं काढलं की कसं फ्रेश बरं वाटतं.
मामी करंजा करायची.
हा, करंजा करायच्या दिवाळीला करायच्या. तू ये लवकर, मग आपण त्याच्यात करंजा करू. ती करंजा करायचा साचा आहे.
पण त्याने इतक्या फुटतात लगेच.
फुटत्यात, तेलात गेले की फुटत्यात. तर इकडं कुरडया ही सगळं म्हणजे इथं ठुलंय सगळं. आता ही आवरून लय आखी वसरीतच भरली, पण इलाजच नाही. कशासाठी वसरी बांधली मग, हाय का नाही?
पापड.
राडा ही ठेवायला होतं ना.
हे काय करायचंय?
आता हे सगळं आवरायचं, सगळं आतमध्ये नेऊन लावायचं आणि मग नंतर ना
हम्म.
हे काय करायचंय?
झालं निवांत. तर कधी होतंय बघू, तुम्हाला झाल्यानंतर ना पण दाखवू.
हे काय
आणि आता होतंय तोपर्यंत पण.
हम्म.
आणि बाय सगळ्यांना ही शेव पाडायचंय बाय, ही शेव पाडायचं आणि ही पापडी पाडायचं.
हम्म.
तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि या शिमला मिरची चपात्या खायला.
हम्म. हा, टाटा बाय बाय.